दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर काँग्रेस स्वबळावर लढेल, विजय वडेट्टीवार यांचे स्पष्टीकरण. समविचारी पक्ष असतील त्यांच्याशी युती करण्याचे आदेश आहेत. वंचितसोबत चर्चा सुरू आहे. आज आणि नाही तर उद्या यावर निर्णय होईल. कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेता प्रत्येकाने दोन पावलं मागे घ्यावेत, असे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घड्याळावरून लढायचे की तुतारी असा वाद सुरू असल्याचं कळतंय, परंतु त्यांच्या घरात आम्ही डोकावत नाही. परंतु ते जर एकत्र आले तर पुण्यात काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढवेल, असं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. राज्यात कोणाचा पायपोस कोणात नाही, इतक्या आघाड्या आणि युत्या होत आहेत. राजकारणाचा चिखल झालाय, जनता हे सर्व पाहत आहे, असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
नाही, आता ते मला त्यांच्या संदर्भात दुसऱ्याच्या घरात काय चाललंय तो डोकावण्याचा अधिकार मला नाही, पण यांच्या चर्चा खूप पुढे गेलेल्या मी ऐकलं आहे दोनही राष्ट्रवादींच्या. त्यावरून घड्याळावरून लढा की मग ते तुतारीवरून लढा वगैरे त्यांचा तो विषय होता. आणि मला ज्यावेळेस या संदर्भात त्यांच्या बैठका झाल्या त्याच वेळेस आम्ही निर्णय घेतला की जर शरद पवारजी अजित पवारांच्या बरोबर जात असतील तर आपण आपला पक्ष स्वतंत्रपणे लढेल, हा निर्णय मी यापूर्वीच आमच्या पक्षाच्या नेत्यांनी आणि आम्ही जाहीर केलेला आहे.
महा
त्यामुळं त्यांनी काय करायचं, त्यांच्याकडे कसं बघायचं तो आमचा अधिकार नाही, तो त्यांच्या कार्यकर्त्यांचा अधिकार आहे, त्यांच्याकडे कसं बघायचं. जनता हा सगळा धिंगाणा बघत आहे महाराष्ट्रात, त्यामुळे कोण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही, वाटेल त्या पद्धतीच्या आघाड्या युती हे सगळं काही झालेलं आहे. किचड राजकारणाचा तो चिखल झालेला आहे, त्या चिखलामध्ये सगळ्यांच्या अंगावर डाग पडत आहे आणि किती वाजलं तरी ते चिखलाचे डाग काही साफ होतील असं काही दिसत नाही. इतकं खालच्या स्तराचं राजकारण आणि सगळं गोंधळलेली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा निर्माण झालेली आहे. यापूर्वी परिस्थिती अशी कधीही महाराष्ट्रात नव्हती.
महा महायुतीची घोषणा झाली आहे तरी ठाणे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.